अधिकार आहे. समर्थक आहे म्हणून चांगला आणि विरोधक आहे म्हणून वाईट असं लोकशाहीमध्ये नसतं. महत्त्वाचं काय आहे की तुम्हाला वेळोवेळी सांगतोय मी की समर्थन असो किंवा विरोध असो, तर तुमचं तुम्हाला त्याची वैधानिक आधार त्याचा तुम्हाला तपासावा लागणार आहे. विरोधामध्ये ज्यांना वाटत असेल की बाबा रस्त्यावरती उतरून न्याय मिळेल, तर लगोलग त्यांनी आवेदन निवेदनाबरोबर जनहित याचिका म्हणजे न्यायालयात देखील दाद मागणं अभिप्रेत आहे, जेणेकरून उद्या जर का काय आलबेल घडलं नाही, सगळं जर आलबेल नसेल, तर त्यावेळेस समजा अशा आशयाचा आधार मिळू शकतो आणि तुम्हाला तुमचं गाऱ्हाणं ऑलरेडी मांडलेलं होतं, तो आशय धरून पुढं चालता येऊ शकतं. राहिली गोष्ट तुमच्या समर्थनाची, तर समर्थक असोत, काय म्हणतात त्याला, टिंबटिंबची जाई जमीन नाही सर, प्रभाकर केंगार म्हणतायत. तर राहिला तुमचा बिनशर्त किंवा सशर्त जे काही समर्थन आहे, समृद्धी शक्तीपीठ महामार्गबद्दल वर सरकारने जाहिराती केल्या, सरकार कशी मदत करत आहे शेतकऱ्याला जमीन खरेदी करण्यासाठी व इतर गोष्टीसाठी व त्यांचे प्रतिनिधी येत आहेत, ते पाहून हा प्रश्न विचारला सर. ज्ञानदेव लांडगे, पुणे ते संभाजीनगर नवीन रस्त्याबद्दल काय माहिती आहे का सर? सोमनाथ शिंदे सर, दलाल खूप झाले आहेत. ज्ञानदेव लांडगे म्हणतात, पुणे ते संभाजीनगर नवीन रस्त्याबद्दल काही माहिती आहे का? ज्ञानदेव लंगे, लंगे सॉरी, लांडगे नाही हा, लंगे. पुणे ते संभाजीनगर नवीन रस्त्याबाबत काही माहिती आहे का सर? 1.5 वर्षापूर्वीच आपण व्हिडिओ केलेला आहे लंगे साहेब, चॅनलच्या व्हिडिओ सेगमेंटमध्ये जाऊन पहा. आणि आता त्याला जोड रस्त्याने ह्याला शिरूरच्या पुढं तुमच्या सरदवाडीच्या तिथं जोड रस्ता आणि ह्याला काय म्हणतात त्याला बिडकीनला देखील जोड रस्ता दिलेली नवीन. आता मी स्परची व्हिडिओ पण केलेली आहे, तरी महिनाच्या आसपास झालेला असेल.
पाहून घ्या ते. गाव कुठलं तुमचं लंगे साहेब? कोण जिंकणार? कुठलाही एक्सप्रेस असू द्या, तुमचं मत करडे. ठीक आहे ना, करड्याच्या माझ्या अंदाजाने पुढील काही माहिती मिळेल का सर? कशाबद्दल? करड्याच्या बघा, दक्षिणेकडून आहे का? करड्याच्या उत्तरेला तर MIDC, बरोबर आहे का लंगे साहेब? आणि दक्षिणेला तुम्हाला ही मार्गिका आहे, करड्याला लागूनच आहे. बाकी पुढं इकडून शिरूर ते मुंबई शिरूर पण येतोय, शिरूरच्या अलीकडं बायपासला. परत तुम्हाला करड्याच्या पुढं जाऊन ह्याची देखील तुम्हाला अटॅचमेंट असेल कारेगावजवळ आणि पुढं ह्याच्याजवळ शेंद्रा बिडकीन जे काल NICDC under जो नोड औद्योगिक क्षेत्र विकसित करण्यात आलेला आहे त्याला देखील जोड मिळेल. किरण कादळे म्हणतायत गुड आफ्टरनून सर.